आणि त्याच्यामुळे हवा कितीही केली, शेवटी असं असतं की तुम्ही जेवढी इलेक्शन मशिनरी वापराल त्याप्रमाणे तुम्हाला दिसतं लोकं आलेली किंवा शेवटी आलेला प्रत्येकजण मतदान करतो असं काय नाही. आणि त्याच्यामुळे मतदान करताना अत्यंत विचाराने या जिल्ह्यातील मतदार मतदान करत असतो. जो प्रकार काल घडलेला आहे रत्नागिरीमध्ये, ही संस्कृती सिंधुदुर्गची संस्कृती नाही. ती संस्कृती लोकांनी उचलून फेकलेली होती आणि त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारे सुधारणा झालेली नाही हे दाखवणारा हा प्रसंग आहे. आणि माझी खात्री आहे की एका एका एवढ्याच प्रसंगाने सुद्धा मोठ्या प्रमाणात मतदार हे फिरू शकतात. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आम्ही जो दावा करतो ह्याच्यामागे आमचं काम आहे आणि म्हणून जे पत्रक आम्ही प्रसिद्ध केलेलं आहे ते बघितल्यानंतर राणेंच्या एकंदरच राजकीय ताकदीबद्दल लोकांना शंका वाटेल एवढी त्यांची कामगिरी सुमार होती. कारण शेवटी जो विकास होतो तो आलेल्या निधीवर अवलंबून असतो. एक रस्ता बांधायचा असेल तर त्याच्यासाठी पैसे आणायला लागतात तरच तो रस्ता होतो. शाळा बांधायची असेल तर शाळेसाठी पैसा आणायला लागतो. तुम्ही अगदीच जर कळवळा दाखवला तर तुम्ही शाळेसाठी किती पैसे आणले आणि आम्ही किती पैसे आणले, जे लोक शहरामध्ये राहतात त्यांच्यासाठी त्यांनी किती पैसे आणले, आम्ही किती पैसे आणले, याची तुलना तुम्ही बघितली तर राणेंनी खरं तर स्टेजवर सुद्धा उभं राहता कामा नये असं मला स्वतःला वाटतं. कारण ते एक अशा तऱ्हेचं राजकीय व्यक्तिमत्व आहे की स्वतः मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी पालकमंत्रीपद सोडलेलं नव्हतं, की कदाचित पालकमंत्री आपल्यापेक्षा जास्त काम करेल आणि मग आपल्याच जिल्ह्यामध्ये आपल्याला जाता येणार नाही की काय, अशी कदाचित त्या काळामध्ये त्यांची समजूत असेल. पण त्यांची समजूत खरी होती असं मला आज सांगायला लागेल. आणि म्हणून माझी एकच विनंती सिंधुदुर्गातल्या जनतेला राहील की याची सगळी पत्रकं मी देणार आहे आणि पत्रकं दिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की जो मनुष्य आज महाराष्ट्रातला सर्वात वजनदार नेता समजला जातो तो सत्तेवर असताना जेवढा निधी आणू शकला नाही त्याच्या दुपटीपेक्षा जास्त निधी हा साधा एक राज्यमंत्री असताना सुद्धा मी सिंधुदुर्गामध्ये आणलेला आहे. आणि त्याच्यापेक्षा सुद्धा महत्त्वाचं असं आहे की ज्या प्रकारे ते महिलांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात त्यांनी एवढंच लक्षात घेतलं पाहिजे की ते स्वतः पालकमंत्री असताना 7 कोटी रुपये आले होते आणि माझ्या केवळ 3-3.5 वर्षामध्ये मी योजना एक आणल्यानंतर या 4 वर्षामध्ये 53 कोटी रुपये महिलांसाठी आले. सी वर्ल्डचं काय झालं? तर सी वर्ल्डचं जो काय त्यांनी लोकांमध्ये जी एक चीड निर्माण केलेली आहे ती जाऊन बघायची असेल तर तुम्ही त्या साईटवर जाऊन बघितलं पाहिजे की लोकांच्या मनामध्ये किती चीड आहे की विकासाच्या नावाखाली जमिनी बळकवायच्या, हे जे काय एक या सिंधुदुर्गामध्ये चालू होतं आज ते बंद झालेलं आहे, एवढी माझी खात्री आहे. आणि त्याच्यामुळे मी त्यावेळेलासुद्धा सांगितलेलं होतं की ज्यावेळेला शांतता येते त्यावेळेला लक्ष्मीची पावलं ही घरोघरी येतात आणि म्हणून ती समृद्धी आज लोकांच्या घरोघरी आली पाहिजे. आणि ती जर आली पाहिजे तर आज जी सुरुवात झालेली आहे ती अशीच कायम राहिली तर मी आपल्याला खात्री देऊ इच्छितो की सिंधुदुर्ग हा महाराष्ट्रातल्या तिसऱ्या क्रमांकाला असेल. तिसरं जर त्यांच्यामध्ये थोडी नीतिमत्ता जरी शिल्लक असती तरी अजून वेळ गेलेला नाही. त्यांनी आपला ते जे आज गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत की मी अपक्ष नाही आहे, खऱ्या अर्थाने ते अपक्ष आहेत, खऱ्या अर्थाने ते एकटे पडलेले आहेत आणि केवळ दाखवण्यासाठी लोकांसाठी म्हणून ते आज आपण भाजपने सपोर्ट केलेला खासदार आहे असं भासवण्याचा प्रयत्न करतायत. परंतु सिंधुदुर्गमध्ये एक अभेद्य युती आहे. भाजप आणि शिवसेना हे खऱ्या अर्थाने मनोमिलन झालेलं आहे आणि त्याच्यामुळे माझी खात्री आहे की गेल्या वर्षीपेक्षा अधिकचं लीड हे आम्हाला मिळेलच. परंतु रत्नागिरीचं लीड तोडण्याची जे गोष्टी करतात हे केवळ अशक्य आहे. रत्नागिरी हा 100% शिवसेनेला मानणाऱ्या लोकांचा, म्हणजे तिथे जनमतामध्ये प्रत्येक ठिकाणी शिवसेना गेलेली आहे. सिंधुदुर्गमध्ये सुद्धा तीच परिस्थिती होती, परंतु मागील काळामध्ये ते मोठ्या पदावर होते आणि त्याच्यामुळे ते फोडाफोडी करू शकले. आज ते केवळ अशक्य आहे आणि जे लोक त्यांच्यावर येतात आणि आपण काहीतरी देवगड मतदारसंघामध्ये घडवलं असं सांगतात, त्याच्यातला 90% पैसा हा एकतर जिल्हा नियोजन मंडळामधून किंवा मुख्यमंत्री ग्रामसडकमधून या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी दिलेला आहे. तुम्ही कुठल्याही प्रकल्पाचं त्यांनी नाव सांगून दे आणि जे फसवे प्रकल्प आहेत आज ते जे काय सांगतात, मी सुद्धा 10 वर्ष नगराध्यक्ष होतो आणि त्याच्यामुळे कचऱ्यावरचे प्रकल्प कसे चालू शकतात याची पूर्ण माहिती मला आहे. जी कंपनी आहे त्याचं जर तुम्ही शेअर कॅपिटल किती आहे स्वतःचं हे जर बघितलं तर 900 कोटीसारखे उद्योग ते स्वतः सुरू करतात, काही लाखामध्ये त्याचं कॅपिटल आहे आणि काही कोटींच्या गोष्टी ते बोलतात. तर मला असं वाटतं की हा जो ज्या भूलताप आहेत त्याला लोकांनी बळी पडता कामा नये आणि खऱ्या अर्थाने विकासाच्या दृष्टीने सिंधुदुर्ग जिल्हा जर पुढे जायचा असेल तर मतपेटीद्वारे सुद्धा हे दाखवून द्यायला लागेल असं मला स्वतःला वाटतं.
तुम्ही नाही की आम्ही त्यांना काढून टाकलं म्हणून त्या जाहीरनामा समितीवरनं किंवा खासदारकी याच्यावरनं.
तेव्हा हे बघा, ज्याला लाज असते ना तो स्वतःहून राजीनामा देतो, ज्यांना लाज नसते ते पदं घेऊन सुद्धा त्याच पक्षाच्या विरोधात काम करायला पुढे मागे बघत नाहीत. काँग्रेसमध्ये असताना मग आपल्याला पद दिलं नाही म्हणून सोनिया गांधींना त्यांनी शिवीगाळ केलेली आहे आणि हा दिवस फार दिवस नाही, कारण ती त्यांची परंपरा आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं तुम्ही बघितलं की ज्यावेळेला त्यांना राग येतो त्यावेळेला ते स्वतःचे राहत नाहीत.
केले.
पोलिसांना शिव्यागाळ केली, पोलिसांना शिव्यागाळ केली, आचारसंहिता आहे, पण हे काय पहिल्यांदा केली का? तुम्ही शेवटी लोकांनी आपला इतिहास विसरता कामा नये. तिथं ज्यावेळेला गोव्याला बूथ होते, म्हणजे गोव्याला ज्यावेळेला एंट्री फी घेतली जायची त्यावेळेला तिथला एंट्री बूथचा त्यांच्या लोकांनी तोडलेला आहे, त्याच्याबद्दल त्यांना अटक झालेली होती, ते तुरुंगात होते. असे खासदार आपल्याला पाहिजेत की जे गरीब कुटुंबातून आलेले आहेत, लोकांसाठी दिवसरात्र काम करतात, असे का तुम्हाला खासदार पाहिजेत.
ते नव्हते, आमदार होते. आमदार, नाही, त्या घटना आमदार होते. नाही नाही,
हे तुम्ही याच्यावर तुम्ही निश्चितपणे निर्णय घेतला पाहिजे.
नितेश राणे.
आणि म्हणून मला कधीही सांगायचं की मी काढलेलं पत्रक वाचा आणि हे पत्रक वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की एक सेक्टर नाही, प्रत्येक सेक्टरमध्ये मी तुम्हाला असं सांगू शकतो. शिक्षणामध्ये किती खोल्या त्यांनी बांधल्या, किती खोल्या आपण बांधल्या, ह्याची तुलना का करायची असते की गरिबांची मुलं ज्या शाळेमध्ये जातात त्या शाळेमध्ये सुद्धा ई लर्निंगची सुविधा पाहिजे. गेल्या एका वर्षामध्ये 450 शाळा या ई लर्निंग केलेल्या आहेत. मग ह्या कोणी केल्या? आमच्या जिल्हा नियोजन मंडळाच्या पैशातून केल्या. जिल्हा परिषद त्यांच्याकडे असेल तर जिल्हा परिषदेचा स्वनिधी किती आणि त्याच्यातून तुम्ही किती कामं केली, आणि मी तुम्हाला दिलेला निधी जो मुंबई महाराष्ट्रातून मी आणलेला आहे, जो शासनाने आणलेला आहे, तो निधी ज्यावेळेला मी तुमच्याकडे देतो तोच 80 कोटीचा ज्यावेळेला असतो आणि ती कामं आपण केली, असा जर कोण बडेजाव करत असेल तर मला एकच सांगायचं आहे की ही बडेजाव करायची संधी ही जिल्हा परिषद आम्ही वेगवेगळी लढवली त्याच्यामुळे तुम्हाला प्राप्त झालेली आहे. जिल्हा परिषदेमध्ये भाजप आणि सेनेने जर एकत्र लढवली असती तर राणेंचे 7-8 सीटसुद्धा जिल्हा परिषदेमध्ये येऊ शकले नसते, ही वस्तुस्थिती आहे. सावंतवाडीसारख्या मतदारसंघामध्ये एकही सीट पंचायत समितीला येऊ शकली नसती, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून वस्तुस्थितीचं भान सुद्धा त्यांनी ठेवावं. ते किती वेळा आमच्या मतदारसंघात येतात हे मला माहिती आहे, पण आता त्यांची एवढीच ताकद उरलेली आहे की आमचा सर्वसामान्य कार्यकर्ता सुद्धा त्यांच्यापेक्षा अधिक लोकांच्या जवळ आहे आणि याची जाणीव त्यांना मतपेटीतून होईल.